नमस्कार, मी Hemant Mone. आज आपण आठव्या अध्यायासंबंधीचा विचार करणार आहोत. गीतेतला जो आठवा अध्याय आहे तो अक्षर ब्रह्म योग असं त्याचं नाव आहे. आणि काय आहे की विनोबांनी हा जो आठवा अध्याय आहे ह्या अध्यायाला प्रयाण साधना किंवा सातत्य योग असं म्हटलं आहे. आता ते असं का म्हटलं आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. देहत्याग, देहाचा त्याग आणि पुनर्जन्म, पुनरपि जननम पुनरपि मरणम असं म्हटलं आहे. एखादी व्यक्ती या जगात येते, काही काळ राहते आणि निघून जाते. मागे उरतं काय? काहीच नाही उरत असं आपल्याला वाटतं, पण ते पूर्णपणे खरं नाही आहे. पंचमहाभूतानी म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू अशी जी पंचमहाभूतं आहेत ह्यांनी बनलेलं जे शरीर आहे ते पंचमहाभूतामध्ये विलीन झालं तरी केलेल्या कर्माची फळं भोगण्यासाठी आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. पुण्यकर्माची किंवा चांगल्या कर्माची फळं तसंच पापकर्माची फळं स्वतंत्रपणे भोगण्यासाठी आपल्याला पुनर्जन्म घ्यावाच लागतो. आपल्याला आपला पुनर्जन्म आठवत नसला तरी पुनर्जन्माचा सिद्धांत वेद, उपनिषद यांनी मानलेला आहे. मीमांसा किंवा कर्मविपाक यांचा पायाही पुनर्जन्मच आहे. सर्व धर्माचार्य पुनर्जन्म मानतात. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील जो 12वा श्लोक आहे तो आपल्याला हेच सांगतो. या श्लोकात गीताईचं ह्या श्लोकामध्ये पुढे असं रूपांतर केलेलं आहे की सांडून या जीर्ण जीर्ण वस्त्रे मनुष्य घेतो दुसरी नवीन, तशीची टाकून जुनी शरीरे आत्मा ही घेतो दुसरी निराळी. अर्थ अगदी स्पष्ट आहे. एका शरीराचा त्याग अपरिहार्य झाल्यानंतर आत्मा दुसरं शरीर घेतो, धारण करतो. पुनर्जन्माच्या या सिद्धांताला पुष्टी देणारे श्लोक गीतेच्या निरनिराळ्या अध्यायामध्ये आले आहेत. चौथ्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात भगवंत काय म्हणतात की अर्जुना, यापूर्वी तुझे अनेक जन्म झाले आहेत, तू जाणत नसलास तरी मला ते ठाऊक आहेत, मी ते जाणतो. सत्व, रज, तम हे प्रकृतीचे तीन गुण आहेत.
जीव जो आहे आपला जीवात्मा, तो ह्या प्रकृतीने बांधलेला आहे. या गुणांच्या प्रभावाखाली मनुष्य अनेक कर्म करतो आणि हे कर्म मी केले असा त्याला अहंकार असतो. म्हणजे मी केलं आणि मला भोगायला मिळालं पाहिजे असं होतं. याचा परिणाम म्हणून आपल्याला बरा वाईट जन्म घेणं भाग पडतं असं 13व्या अध्यायाच्या 21व्या श्लोकात सांगितलं आहे. तो श्लोक बघा कसा आहे. बांधिला प्रकृतीने तो तिचे ते गुण भोगितो, गुणसंगामुळे यास घेणे जन्म शुभाशुभ. जीवनात कोणत्या गुणांच्या प्रभावाखाली कर्म हातून घडली त्यानुसार पुढचा जन्म कसा मिळतो याचंही वर्णन गीतेच्या अध्यायामध्ये केलेलं आहे. 7व्या अध्यायाच्या 14व्या आणि 15व्या श्लोकात तसं केलं आहे. गीता म्हणते, सत्वगुणाच्या आश्रयाने जगलेली व्यक्ती शुभलोकात जन्माला येते. ज्याला अतिशय कर्मासक्ती असते ना, तो आपल्यावर अनेक कर्म ओढवून घेतो. त्याने मागल्या जन्मामध्ये रजोगुणाचा अत्यंतिक आश्रय घेतलेला असला पाहिजे असं गीता सांगते. ज्याने आपलं आयुष्य आळस, प्रमाद म्हणजे चुका, विस्मरण, कर्महीनता, काहीच करायचं नाही, आळस आणि आसुरी भावामध्ये वाया घालवलेलं असतं, त्याला पुढील जन्मामध्ये खालच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. मनुष्य अनेक इच्छा आणि वासना घेऊन जगत असतो. मरण आलं, देह पडला तरी जीवात्मा हे सर्व घेऊन जातो. यासाठी मोठं छान उदाहरण दिलेलं आहे. वाऱ्याने फुलातील सुगंध आपल्याबरोबर न्यावा तसाच हा प्रकार आहे. 15व्या अध्यायाच्या 8व्या श्लोकात हीच गोष्ट सांगितलेली आहे. पुष्पाधिकातुनी वारा गंध खेचूनी घेत असे, तशी घेऊनी ही सर्व देह सोडी धरी प्रभू. पुनर्जन्माचं असे सिद्धांत किंवा असे संदर्भ गीतेत अजूनही काही अध्यायात आहेत. जन्ममरणाचं हे चक्र काय आहे? त्या चक्रातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? या चक्राचे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणती साधना करावी, आपलं जीवन कसं व्यतीत करावं, याचं ठोस आणि आश्वासक असं मार्गदर्शन गीता आपल्याला करते. म्हणूनच गीतेकडून प्राप्त झालेला जो बोध आहे, जो उपदेश आहे, तो आपल्या जीवनाचा पाया असला पाहिजे. गीतेने आणखीन एक दिलासा आपल्याला दिला आहे. गीताईच्या 8व्या अध्यायातील 5वा श्लोक काय सांगतो बघा. अंतकाळी ही माझेची चित्ती स्मरण राखुनी, देह सोडून गेला तो मिळे मदन संशय.
मरणसमयी तुमच्या मनात कोणता विचार आहे? म्हणजे आपल्या मनात किंवा लोकांच्या मनामध्ये मरण असताना वस्तू म्हणा, व्यक्ती म्हणा, परिस्थिती म्हणा, यापैकी कोणाबद्दलचा तरी आपल्याला आसक्ती असते आणि तुम्हाला ईश्वराचं स्मरण त्यामुळे होतं असं नाही. ते ज्यावेळी होतं त्या क्षणी आपल्याला ईश्वराचं स्मरण, ईश्वराचं नाव आपल्या मुखात असलं पाहिजे. तसं असेल तर तुला सद्गती प्राप्त होईल असं सांगून भगवंत आपल्याला आश्वस्त करीत आहे. म्हणून साधू संतांचं म्हणणं काय की मरणकाळी ईश्वराचं स्मरण राहावं, ईश्वर नाम ओठी यावं असं वाटत असेल तर मरणाला न घाबरता मरणाचं स्मरण आपण सतत ठेवलं पाहिजे. मरणाचं भय जो जन्माला आला बरं का, त्याला मरण अटळ आहे, त्यामुळे भ्यायचं नाही आहे. ज्याने त्याने परतीचं तिकीट काढलेलंच आहे, रिटर्न तिकीट काढलं आहे. असं असूनसुद्धा मनुष्य मरणाला घाबरतो. असं पहा की एखाद्या वृद्ध माणसाने, म्हाताऱ्या माणसानं माझे आता किती दिवस राहिले आहेत असं काही म्हटलं तर त्याचे नातेवाईक लगेच त्याला असं बोलण्यापासून प्रवृत्त करतात, अरे असं बोलू नको. मरण हा शब्दही माणसाला आवडत नाही. विनोबांनी गीता प्रवचनांमध्ये याबाबतीत दोन छान उदाहरणं दिली आहेत. एक उदाहरण आहे तर्कशास्त्राच्या प्राध्यापकाचं, म्हणजे लॉजिकचा प्राध्यापक आहे. तो प्राध्यापक विद्यार्थ्याला काय सांगतो, पहा हां, माणसाला मरण अटळ आहे, टाळणार नाही मरण. सॉक्रेटिस हा माणूस आहे म्हणून त्याला मरण निश्चित आहे. आता हे तर्कशास्त्र बरोबर असलं तरी प्राध्यापक बघा स्वतःचं किंवा विद्यार्थ्याचं उदाहरण घेतो का? घेत नाही. तो मरण सॉक्रेटिसवर ढकलून मोकळा होतो. नाथांच्या बाबतीतील उदाहरणही विनोबा देतात. कसं आहे, एक मनुष्य नाथांना म्हणतो, तुमचं जीवन किती साधं आहे, किती निष्पाप आहे, आमचं असं का नाही? नाथ कसे एकदम शांत. ते म्हणाले, हे बघ, माझी गोष्ट तूर्त राहू दे, तुझ्याविषयी मला एक गोष्ट कळली आहे, तुझं ना आजपासून 7 दिवसांनी मरण आहे. झालं. तो मनुष्य अस्वस्थ झाला, निर्वानिर्वीच्या गोष्टी करू लागला, हंतरून धरलं त्यांनी. 7व्या दिवशी नाथ पुन्हा आले त्याच्याजवळ, त्याच्याजवळ गेले, त्यांनी त्याची विचारपूस केली आणि एक मार्मिक प्रश्न विचारला की या 7 दिवसात किती पाप झालं रे बाबा? तेव्हा तो मनुष्य म्हणाला की अहो महाराज, पाप करण्यास सवडच झाली नाही. तेव्हा नाथ जे म्हणाले ते फार महत्त्वाचं आहे, लक्षात घेण्यासारखं आहे. एकनाथ बुवा काय म्हणाले की आमचं जीवन निष्पाप का असतं ते तुला आता कळलं असेल.
मरणाचा वाघोबा समोर उभा असला म्हणजे पाप करायला कसं सुचेल? अहो, पाप करण्यासाठी सुद्धा निश्चिंतता लागते. हे बघा, ज्यांच्याजवळ सत्ता, पैसा अशा गोष्टी अमाप असतात त्यांचं जीवन बघा, म्हणजे आपल्याला याची प्रचिती येईल. मरणाचं स्मरण नेहमी ठेवणं हा पापापासून मुक्त होण्याचा उपाय आहे. संस्कार संचय, आपलं रोजचं जीवन ते आठवा, संस्कार संचय आठवा. वाचणं, TV पाहणं, मोबाईलवर व्हॉट्सअपवर मजकूर पाठवणं, आलेला मजकूर पाहणं किंवा वाचणं, डिलीट करणं वगैरे, भेटीगाठी अशा अनंत क्रिया आपण करतो. याचा ठसा आपल्यावर उमटतो. पुष्कळ वेळा आपण दोन संस्कारांची सांगड घालतो. म्हणजे कसं की त्यामुळे ते अनुभव, त्या क्रिया पक्क्या लक्षात राहतात. जसं एखादा मुलगा म्हणतो की मी मॅट्रिकला असताना माझ्या ताईचं लग्न झालं, असं एखादा मुलगा जेव्हा म्हणतो ना, तेव्हा ह्या त्यांनी दोन क्रियांची एक सांगड घातलेली असते. त्यामुळे ताईचं लग्न केव्हा झालं हे त्याच्याबरोबर लक्षात असतं की तो मॅट्रिकला असताना, आणि म्हणून ते लक्षात राहतात ही सांगड घातल्यामुळे. आपण जीवनभर ज्या क्रिया करतो त्या सगळ्याच काही लक्षात राहत नाहीत ना. जे ठळक संस्कार असतील, दीर्घ अनुभव असेल, वेगळा अनुभव असेल, विशेष काही अनुभवलं असेल आपण, तर आपल्या एवढंच लक्षात राहतं. चांगल्या संस्काराचा प्रयत्न म्हणून आपण नेहमी करायला हवा. आपली इंद्रिय आणि विषय यांच्या युतीने मनावर संस्कार होत असतात. बघा, आपली इंद्रिय आणि इंद्रियांचे विषय म्हणजे पाहणं, ऐकणं वगैरे ह्यांचे जो मेळ आहे ना, यांची युती आहे, त्याने आपल्या मनावर संस्कार होतात. आता चित्रपटातील शृंगारिक गाणी आपल्याला भुरळ पाडतात. अर्थात सुरेल अभंग ऐकण्याचंही स्वातंत्र्य आपल्याला आहे ना. तेव्हा आपल्याला भुरळ घालणारे संगीत निवडायचं की परिणामी हितकारक असणाऱ्या ईश्वराचं स्मरण करून देणाऱ्या गोष्टीत मन रमवायचं, हे आपण ठरवायचं आहे. कसं आहे की चांगले संस्कार जे आहेत ना, ते संयमाने, निग्रहाने कसे होतील याचा धडा आपल्याला गिरवावा लागेल. रोज रामरक्षा म्हणणारा मुलगा म्हणू लागला की एखाद्या दिवशी मी नाही म्हटलं तर कुठे बिघडतं? खरं तर असा विचार येणं इथंच बिघडते. विनोबा रोज सुतकताई करत असत, कारण हेच की कृतीमध्ये, त्यांच्या आपल्या विचारामध्ये, आपल्या कामामध्ये, कर्मामध्ये सातत्य राहिलं पाहिजे, तरच त्याचा आपल्या जीवनाला फायदा होऊ शकतो. पण अंतकाळीही त्याचं स्मरण आपल्याला झालं पाहिजे. जो संस्कार काल तोच आज, तोच उद्या, असा सुसंस्काराचा ईश्वरनामाचा प्रवाह सतत वाहत राहायला पाहिजे. तरच मग काय होईल, मरण आनंदाचं निधान ठरेल.
मरण केव्हा यावं याचं उत्तर असं की उत्तरायण चालू असताना शुक्ल पक्षामध्ये दिवसा मरण यावं. त्याचबरोबर मरणसमयी अग्नीची कृपा असावी असं गीतेने म्हटलंय. आपल्या संतांचं उदाहरण घेतलं तर काय दिसतं? स्थूल अर्थाने ह्या संतांचा देह वर सांगितलेल्या विरुद्ध परिस्थितीमध्ये झालेला आहे. माऊलीने म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली ती कार्तिक वद्य त्रयोदशीला, म्हणजे बघा कृष्ण पक्षामध्ये. तुकाराम वैकुंठवासी झाले ते फाल्गुन कृष्ण द्वितीयेला. तर नाथांची षष्ठी असते ना, फाल्गुन वद्य षष्ठी, त्या दिवशी नाथांनी समाधी घेतली. नामदेव आषाढ वद्य त्रयोदशीला गेले, तर गोंदवलेकर महाराजांनी मार्गशीर्ष कृष्ण दशमीला देह ठेवला. माघवद्य नवमी ही रामदासांची पुण्यतिथी आहे. या सर्व संतांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. तो महिना, तो पक्ष, इतकंच काय तर आयनही वर सांगितलेल्या परिस्थितीपेक्षा विपरीत आहे, नाही का? हे कसं काय? एवढे मोठे संत आणि वर जे सांगितलं आहे की रात्री मरण असू नये, कृष्ण पक्षात असू नये वगैरे, सूर्याची त्याला पाठिंबा किंवा ज्ञान पाहिजे, मग ह्याच्या विपरीत परिस्थितीत ह्या लोकांनी समाधी घेतली म्हणा, आपला देह ठेवला म्हणा, हे कसं काय? तर गीतेने असं सांगितलं आहे की ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या रूपकात्मक आहेत. म्हणजे कसं की अग्नी ही प्राणाची देवता आहे. अग्नीची कृपा म्हणजे आपली प्राणशक्ती, म्हणजे आपण श्वासोच्छ्वास करतो ना, प्राणशक्ती आहे आपल्यामध्ये. कर्मशक्ती, प्राणशक्ती ही क्षीण होता कामा नये, हे अग्नीचं काम आहे. सूर्याची कृपा म्हणजे बुद्धी शाबूत असणं. हे बघा, काही माणसांना वृद्ध झाले, म्हातारे झाले की काही विस्मरण होतं, आठवत नाही, पुन्हा तेच तेच सांगतात. तर हे असं होतं, ते होता कामा नये. त्याला सूर्याची म्हणजे बुद्धीची जोड पाहिजे. काही लोक असंबद्ध बडबड करतात, म्हणजे हे सूर्याची कृपा नसेल तर हे असं होतं. सूर्याची कृपा म्हणजे काय सांगितलं? बुद्धी. ती जर स्थिर असेल तर असं विसंगत वर्तन आपल्या हातून घडणार नाही. आता चंद्राला तर मनाची देवता मानली आहे. चंद्रमा मनसो जाता असं म्हटलंय. मरणसमयी विकारवशता, दुर्बलता, भीती किंवा शोकाचं प्रदर्शन ह्या गोष्टी काय करतात? मनाची दुर्बलता दर्शवतात. पण प्रसन्नता आणि नामस्मरण म्हणजे मन सुदृढ असल्याची ग्वाही आहे.
उत्तरायणामध्ये काय असतं? आकाश निरभ्र असतं. कारण बघा, जून ते डिसेंबर हे दक्षिणायन आहे. त्या काळात आकाशात ढग असतात. तर आपल्या मनामध्ये सुद्धा असे विकाराचे, दुःखाचे किंवा अन्य कोणतेही ढग असता कामा नये. आपलं मन स्वच्छ पाहिजे. जसं उत्तरायणात आकाश निरभ्र असतं तसं स्वच्छ आणि मोकळं पाहिजे. आकाश ही हृदयाची देवता आहे. हृदयात आसक्तीचे ढग असता कामा नयेत, हा याचा अर्थ आहे. मन कोणत्याही वस्तूमध्ये, व्यक्तीमध्ये गुंतलं आहे, ही स्थिती हृदयाची प्रतिकूलता दर्शवते. म्हणजे एखादा मनुष्य बघा की त्याचा प्राण कंठाशी आलेले असतात, पण त्याला नातू बघण्याची इच्छा असते, तोपर्यंत तो त्याची इच्छा नसते मरण्याची. ह्या अशा गोष्टी असता कामा नयेत. सर्व संतांनी ज्या क्षणी लौकिक अर्थाने देह विसर्जित केला त्या प्रसंगी भौतिक अर्थाने परिस्थिती जरी उलट असली तरी त्यांच्यावर अग्नी, सूर्य, चंद्र, आकाश या सर्वांची कृपा होती. गीतेचे रूपक ह्या संदर्भाने अतिशय सार्थ आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. धन्यवाद.